हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्लॉग चालू होतो आहे कृष्णाच्या कवळ्या उन्हात त्याला ठेवायचं होतं, तर आई त्याला घेऊन बसलेले होते, तर त्याला कवळं ऊन द्यायचं होतं आणि ते काम त्या करत होते. आणि आमचं चाललेलं होतं सकाळचा नाश्ता, स्वयंपाक असं वगैरे चाललेलं होतं आणि अश्विनी लागलेली कपडे धुण्यासाठी गेलेली होती ते. तर आई इथे त्याला कृष्णाला उन्हामध्ये ठेवत होते आणि सकाळचं कवळं ऊन ना मला कुंडलमध्ये असं त्याला जास्त काही बाहेर ठेवता आलं नाही, कारण की वारं असं यायचं आणि इथं कसं डायरेक्ट जो मेन डोअर आहे की नाही त्याच्यातूनच डायरेक्ट ऊन आत येते, त्यामुळं ना त्याला ठेवायला अगदी सोपं जातं आणि लक्ष पण वगैरे व्यवस्थित त्याच्यावर बसते. आणि स्वयं लागलेला त्याच्या त्याच्या नादात खेळायला. सासरी आल्यापासून की नाही आई कृष्णाला घेते किंवा स्वयंला घेते, दोन्हींपैकी कोणाला पण घेऊन फिरवायला लागतं, कारण की नाही त्याशिवाय पुढचं कामच सुचत नाही. कारण आणि आमचा स्वयं इतका कडकडे आहे, इतका दमवतो की नाही एक मिनिट असा स्थिर बसत नाही, त्यामुळे त्याला तर कंटिन्यू घ्यावंच लागतं, नाहीतर त्याला बाहेर तरी फिरवायला न्यायला लागतं. तर चला, सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू होती. फक्त तांदळाचं पीठ घेतलेलं होतं आणि त्यात लागेल तसं मी पाणी घालत होते. तुम्हाला तर समजलंच असेल मी काय करत होते. मी इथं घावणे करत होते, कोकणमध्ये जसे करतात तसे, पण मला असं ते घावणे ना असे झटपट म्हणजे खायला नाश्ता की नाही असा आवडतो, म्हणून झटपट असं तयार करत होते. चटणी तर मी तयार करून घेणारच होते, त्यासाठी ना खोबरं वर लॅपटॉपवर ठेवलेलं होतं, तर ते काढून घ्यायचे होते. त्या त्या अगोदर म्हणलं, चटणी करायच्या अगोदर म्हणलं की बाबा ना पीठ आपण भिजत घालावं आणि लागेल तसं चवीनुसार मीठ त्यात घालायचं आणि त्याला 15 मिनटं ठेवून द्यायचं. 15 मिनटं ठेवून दिल्यानंतर की नाही तोवर मी बाकीची काय असेल ती कामं करून घेतली. आणि त्या म्हणजे एक आपण पदार्थ करण्यासाठी की नाही बाकीचं दुसरं काम ऑलरेडी त्याचं प्रिपरेशन करून ठेवायचं, म्हणजे की नाही कामाची जास्त गडबड पण उठत नाही. तर आंबोळीचा मी तवा घेतलेला होता आणि त्यामध्ये तेल थोडंसं टाकलं आणि त्यावरती ते घावणीचं पाणी ओतून द्यायचं आणि त्याच्यावरती ना ताट झाकून ठेवायचं. थोडंसं वरनं तेलाचा छिटकारा मारायचा ताट उघडल्यानंतर आणि नंतर ते काढून घ्यायचं. छान असं आपलं घावणं तयार असते. तर एक एक असं करून की नाही मी घावणे तयार करून घेतले. पहिल्यांदा तर मोडत होते, जास्त असे काही मोडत नव्हते, त्यामुळे मला करायलासुद्धा बरं वाटत होतं. आणि एक एक असे घावणे तयार होत होते तसं मी नाश्ता देत होते आईंना. आणि अश्विनी अजून कपडे धुवून यायचे होते, त्यामुळे जे गरम गरम होतील ना तर ते मी देत होते. आणि माझं चटणी बनवून झालेली होती, त्याला तडकाही मी मारलेला होता. आणि आता खूप दिवसातून मी घावणे बनवत होते, तर पहिले 2-3 घावणे ना छोटेच बनवले, कारण की कसे बनतात कसे नाही. आणि ते परत जे मी बनवले ना ते मोठे मोठे असे बनवून घेतले आणि छान असं सकाळचा नाश्ता करून घेतला. कणिक मळलेलीच होती. पीठ जोपर्यंत घावण्याचं भिजत होतं ना तोपर्यंत मी पीठ मळून घेतलेलं होतं चपातीचं. आणि नंतर अश्विनी लागलेली स्वयंला चारायला, तोपर्यंत मी इकडे चपात्या वगैरे करून घेतल्या. आणि असं आम्ही दोघींना एकमेकींना सपोर्ट करून, म्हणजे तू काहीतरी कर तोपर्यंत मी बाळाकडे बघते, तू काहीतरी कर परत मी कृष्णाकडे बघते, असं आमचं चालू असतं. त्यामुळे दोघींचा ताळमेळ चांगला लागतो. बाळापर्यंत वेळ पण तेवढासा पुरेसा द्यायला येतो आणि तोपर्यंत आई पण बाळाला छान सांभाळत असेल आणि मामा पण इकडं अधूनमधून स्वयंला घेऊन बसते. त्यामुळे का नाही दोघींना पण थोडासा का होईना आराम भेटून जातो आणि कामही पटापट होऊन जातात. तर 4च्या दरम्यान आमचा चहा चालू होता आणि कृष्णा पण उठलेला होता. तर त्याला अश्विनी घेऊन बसलेली होती. तिला तर जास्त काही घेताच येत नाही स्वयंच्या नादाने, कारण की स्वयं तर फारच दमवतो, कारण की त्याला फक्त ना अश्विनी आणि मामा आणि आईच लागतात, कारण की ते दुसऱ्यांच्याकडे कुणाकडे जातच नाही आणि बाहेर येण्या जाणारी माणसं जी आहेत ना त्याच्या ओळखीची फक्त त्यांच्याकडे जातो आणि त्यामुळे अश्विनीला काही घ्यायला जास्त जमत नाही. आणि संध्याकाळचा स्वयंपाक अश्विनी करते. तर ती लागलेली भाकरी बनवायला आणि आज भुर्जी बनवायची होती, त्यासाठी साईडला अंडी काढून ठेवलेली होती. तर भुर्जी मी बनवणार होते आणि ती भाकरी करत करतच तिला थोडासा होईना टाईम भेटला म्हणून ती कृष्णाला खेळवत होती. आणि कृष्णा आमचा बघा इतकं जरी काही जरी झालं, 6चं टायमिंग झालं तरी देवराष्ट्राला आल्यापासून ना त्याचं टायमिंगच झोपेचं बदललेलं आहे. तर नंतर ना लोणी काढायचं होतं, लोणी काढलेलं शाई जी साठवलेली होती ना तर त्याचं लोणी काढायचं होतं. आणि पाठीमागे बघा स्वयं इतका दमवत होता तरी अश्विनीनं त्याला घेतला आणि परत मामांना कॉल केला आणि मग मामा घेऊन त्याला गेले बाहेर. आणि कृष्ण ही ताईंच्यासोबत बसलेला होता, आई बसलेला TV बघत आणि आमचं चाललेलं आज स्वयंपाकाचं आणि लोणी काढायचं, म्हणजे आज तूप बनवायचं होतं. खूप दिवसातून मी तूप बनवत होते, म्हणजे सगळ्याच अशा किचनमधल्या गोष्टी आहेत की मी खूपच दिवसातून करत आहे.
व्यवस्थित नसलं तर ही काय म्हणते? काय त्या कोणाच्या माव काय करते बघ.
ए कडकड्या
गप जरा.
स्वयं हाय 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 तू कर hi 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 good boy.
बाय कर, बाय कर, बाय बाय कर. तू कर, तू कर, कर की.
ज्यावेळेस स्वयंचा मूड चांगला असतो ना तर त्यावेळेस तो अगदी सांगेल तसा तो वागत असतो आणि ज्यावेळेस मूड नसेल तर तो कुणालासुद्धा ऐकत नाही. फक्त आत्ती, मामा आणि अश्विनी ह्या तिघांचंच फक्त जवळ जातो आणि त्यांच्याजवळच बसतो, असं त्याचं काम असतं. आणि तो ना जास्त असा कडकडे असल्यामुळे त्याला जास्त काही बोलूनही चालत नाही, कारण की लहान बाळ ही दमवणारच असं विचार येतात डोक्यात. आणि नंतर मी लागलेली भुर्जी बनवायला. आता पहिल्या काळात लोणी काढायचं म्हणजे आपण रवीनेच ही करत होतो. माझी आजी तर रवीनेच करत होती, मम्मीसुद्धा रवीनेच करत होती. पण जशी मी सासरे आले की नाही तर त्यावेळेसपासून ना मिक्सरमध्ये करत होते. म्हणजे असं नाही की रवीने काढत नाही, पण रवीने पण काढत होते, पण सगळ्यात जास्त असं इथं वापर मिक्सरचाच होत होता. पण रवीने जसं लोणीला चव असते किंवा काय म्हणतात ना एक प्रकार त्यातला पहिल्यापासून जे चालत आलं आहे ते तसा असा ह्याला म्हणजे मिक्सरमधून काढलेल्या त्याला येत नाही. तर असो, तर मिक्सरमधून बारीक केल्यानंतर की नाही लोणी मी काढून घेतला आणि मला लोणी काढायला त्याचं तूप बनवायला अति प्रचंड आवडतं. काय त्यात असं हे आहे मला माहीत नाही, पण मला लोणी काढायला आणि त्याचं तूप बनवायला खूप जास्त आवडतं. तर खूप दिवस ही शाई साठलेली होती, मग म्हटलं ठीक आहे चला आता मीच याचं तूप बनवते. आणि तूप इथं मी बनवायला लागलेली होती आणि नंतर मी गॅस बंद केला, कारण की जेवण करून झाल्यानंतर हा डबल गॅस चालू केलेला आहे, कारण की तोपर्यंत करपेल वगैरे असं भीती होती. मग म्हटलं जेवण करून झाल्यानंतर निवांतच असं तो बनवावं. आणि भांडी वगैरे सगळी गोळा करून ठेवली आणि ह्याच्याकडे जरा थोडंफार लक्ष दिलं. ह्याचा गॅस बंद झाल्यानंतर ना मगच मी भांडी घासायला घेणार होते.
आता ना तूप असं लालसर झालं ना, मग ते म्हणतात की बाबांनो तूप तयार झालं. आपण जर तसंच पिवळं किंवा पांढरं जे असतं ना, तसंच जर तूप आपण हे केलं ना, तर ते म्हणतात की बाबांनो परत त्याचा वास येतो. म्हणून मी ना असं लालच बनवते. तुम्ही कसं बनवता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तूप पण तयार झालेलं होतं, त्यात वेलदोडे टाकलेले होते. आता पहिला जो तुपाचा डबा होता की नाही, तो मी थोडासा क्लीन करणार होते आणि मगच ते हे तूप त्याच्यामध्ये वतणार होते. तर त्यामुळे हे मी असंच ठेवणार आहे आणि सकाळी उठून मग ते गरम करून नवीन डब्यामध्ये भरणार होते. आणि आता सगळं भांडी आणि किचन आवरून झालं ना, तर आजचा दिवस माझा असा होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.